इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटेरियर डिझायनर्सच्या पुणे रिजनल चॅप्टरच्या वतीने इंटेरियर डिझाईनच्या विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी डिझाईन मेला दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तीन दिवस विद्यार्थी, व्यावसायिकांसह सामान्य पुणेकरांनाही सहभागी होता येणार आहे, अशी माहिती चेअरमॅन अजय पंचमतिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला यावेळी संस्थेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रताप जाधव, मानद सचिव राजेश पुराणिक आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अजय पंचमतिया म्हणाले, महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, पुणे येथे बारा ते चौदा जून दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत डिझाईन मेला दोन हजार पंचवीस संपन्न होणार आहे, याचे उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. Indian Institute of Interior Designers Pune Regional Chapter ही संस्था इंटेरियर डिझायनर, आर्किटेक्ट आणि संबंधित सर्जनशील उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करणारी एक प्रतिष्ठित संस्था आहे. डिझाईन मेला हे आमचे प्रमुख प्रदर्शन आहे, ज्याचे उद्दिष्ट डिझाईन जगातील नवीनतम नवकल्पना, शाश्वत डिझाईन उपाय आणि सहयोग प्रदर्शित करणे आहे. हे व्यावसायिक, विद्यार्थी, उद्योगतज्ञ आणि भारताच्या डिझाईन लँडस्केपला आकार देणाऱ्या संस्थांना एकत्र आणते.